पार्टी तो बनती है असं माझं मिस्टर दुपारी तीन वाजता म्हटलं, कारण की माझी आली आहे पुतणी आणि तिला पाहिजे होतं सिक्स्टी फाय, मुलांना पाहिजे होती बिर्याणी आणि मिस्टर लागलं होतं म्हणायला मला घट्ट मोठं रस्सा प्यायला पाहिजे. तर या तिघांचा सुद्धा असा दंगा चालू होता घरामध्ये आणि ह्या महायुद्धामध्ये माझं चांगलं हाल हाल व्हायला लागलं होतं. प्रत्येकाची डिमांड ही वेगळी वेगळी होती, म्हणून ह्यामध्ये आपल्या आहेत तीन रेसिपी. तर इथं घेतलं आहे दोन किलो चिकन आणि या दोन किलो चिकनमध्ये मी केले आहेत तीन प्रकारच्या रेसिपी. तशा आहेत चार, कारण की आळणीसुद्धा केलं होतं पण त्या चाळणीचा मी रस्सा केला होता. तर स्वच्छ पाण्यानं आता धुवून घेणार आहोत चिकन. इथं दोन किलो घेतलं आहे. मला नंतर कळालं की चिकन सिक्स्टी फायसाठी वेगळं आणलं होतं आणि रस्सा आणि बिर्याणीसाठी वेगळं. तर मी काय केलं वेडीनं सगळं एकत्र कढईमध्ये घातलं आणि स्वच्छ पाण्यानं धुवायचा कार्यक्रम माझा चालू होता. तर हे धुतल्यामुळं काय होतं, या चिकन टेस्टला पण चांगलं लागतं आणि चिकनचा वास पण येत नाही, चवीला चांगलं लागतं. तर चला इथं पांढरं शुभ्र होस तर इथं चिकन धुवून घेतलं आहे. मिस्टर बघा ओ चिकन धुवून घेतलं आहे, कारण की त्यांचा घरामध्ये आलं की चिकन धुतलं का चिकन धुतलं का हे त्यांचा असं रपाटा चालू होतं. तर एवढंच म्हटलं आळणी करायचं म्हणून इथं पाच सहा पुडी काढून ठेवल्या माझ्या नातीला, माझे नात आहे तिला म्हटलं आळणी खाण्यासाठी. नंतर लक्षात आलं की त्याच आळणीपासून आपण रस्सा करूया, कशाला चार ठिकाणी करूया. तर म्हणजे थोडंसं हाडं वगैरे होती ते बिर्याणीसाठी बाजूला काढून घेतली आणि जे थोडंसं बोनलेस होतं, थोडं हाडं आणि थोडं जास्त मांसवालं होतं ना ते बाजूला काढून ठेवलं आहे सिक्स्टी फायसाठी. तर ते आपलं नाही का ते गाणं ते ने ने अशा पद्धतीनं माझं काम झालं होतं. तीन ठिकाणी तीन असं झालं. तर हे आहे रस्सा आणि आळणी करण्यासाठी एक नंबरचं आहे सिक्स्टी फाय करण्यासाठी आणि दोन नंबरचं घेतलं होतं मी बिर्याणी, चिकन बिर्याणी करण्यासाठी. अगदी साधी सिंपल पद्धतीने केली पण खूप छान टेस्टला लागली होती. तर पहिल्यांदा काय करून घ्यायचं, प्रत्येक ह्याच्यामध्ये घालून घेणार होतं हळद. तर इथं हळद पहिल्यांदा घालायचं काम चालू होतं, भरपूर असं हळदीचा कार्यक्रम केला आहे पहिल्यांदा. नंतर घालायचं हिंग पावडर. दोन्ही ह्याच्यामध्ये एकसारखंच घातलं आहे, फक्त जे रस्सा करणार आहे त्यामध्ये फक्त काय घातलं नाही, कारण की आळणी करणार होते म्हणून. तर ह्यामध्ये घालूया आता कस्तुरी मेथी. तर कुठलाही जरा स्पेशल पदार्थ करायचा झाल्यानंतर कस्तुरी मेथी घालायला, सॉरी कस्तुरी मेथी घालायला विसरायचं नाही. मी ती कसं कायम कस्तुरी मेथी कस्तुरी मेथी ऐकून ती कस्तुरी मेथी म्हणते, पण त्याला एक्झॅक्टली कस्तुरी मेथी म्हणतात. ती मला एका यूट्यूबमध्ये कमेंटमध्ये सांगितलं होतं. आणि त्यामध्ये घालूया लाल तिखट, आपले घरगुती आहे ना बुकना उडवून द्यायचा व आपल्याला झणझणीत खायची सवय आहे, महाराष्ट्रीयन लोक आहोत आपण. आणि बिर्याणी होती त्या बिर्याणीच्या ह्याच्यामध्ये बिर्याणी मसाला घातला आहे दणकाटून जोरात असा. तर ह्यामध्ये सिक्स्टी फायमध्ये घातला आहे मिरी पावडर. तर तिन्ही असं रेसिपी आहे, त्यामुळे जरा समजून घ्या असं. तर सिक्स्टी फायच्या ह्याच्यामध्ये घातला आहे सिक्स्टी फायचा मसाला. तर कमी पडला तर दुसरे बा पोरांना जाऊन पैसे दिला आणि जाऊन बाजारात आणि सिक्स्टी फायचा मसाला घेऊन आलीत पोरं. ह्याच्या शेवट चव लागत नाही सिक्स्टी फायला. तर दही घालायचं सिक्स्टी फायमध्ये सुद्धा आहे का आहे ना, त्यामध्ये सुद्धा घालायचं, बॅटर तयार करतो त्यामध्ये. आणि बिर्याणी आहे ना, बिर्याणीमध्ये जे करणार आहोत ते भिजत भिजत घालणार आहे हो, हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे, त्यासाठी मी इथं पहिल्यांदा मॅग्नेट करून ठेवत आहे. तर त्या दोन्हीमध्ये दही घातलं आहे आणि हा आपला गोडा मसाला. आणि खरं सांगतो गोडा मसाला ना बिर्याणी करा, मसाले भात करा, त्यामध्ये गोडा मसाला घातला ना वेगळीच चव येते. आणि सिक्स्टी फायच्या ह्याच्यामध्ये घातलं आहे भरपूर असं कॉर्नफ्लावर, कोटिंगसाठी आपण घालतोच कायम. त्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. चवी मिठा शेवट कशाला पर्यायच नाही, मीठ तर पाहिजेच. आणि मीठ घातलं आहे तिन्ही ठिकाणी असं, तर तीन तीन असं हे चाललं होतं. पूर आपलं कसं असं काम आपलं फास्ट कधी होतं, जेव्हा पूर्वतयारी असते तेव्हा नाही काम पटपट होत असतं बरं का. तर मला पूर्वतयारी करण्यासाठी माझी पुतणी, माझ्या सासूबाई आणि विशेष करून माझे मिस्टर, माझी मुलगी कायम मदत करत असते. लिंबू पिळून दिला आहे त्या बिर्याणीच्या मसाल्यामध्ये आणि सिक्स्टी फायच्या मसाल्यामध्ये. तर मसाले बघा घातले, तुम्हाला स्पष्टपणे व्यवस्थित सांगितले आहे. आणि जे आपल्या चिकन सिक्स्टी फायला आणि बिर्याणीला सौ गुणा चव आणते तो म्हणजे मसाला, कोथिंबीर, आलं आणि भरपूर असा लसूण. ह्याच्या शेवट ना बिर्याणीला आणि सिक्स्टी फायला चव येऊच शकत नाही, तुम्हाला सांगते. हे दोन्ही आता तिन्ही चांगलं मिक्स करून बारीक करून घ्यायचं. आणि हे आहेत मिरच्या, तर हे आपल्या फेवरेट मिरच्या मुलांच्या त्या घालून घ्यायच्या. ह्याच्यामध्ये पेस्ट पण रेडी झाली आहे कोथिंबीरची, आलं आणि लसणाची, ती घालून घ्यायची बिर्याणीच्या चिकनमध्ये आणि चिकन सिक्स्टी फायच्या ह्याच्यामध्ये भरपूर अशी घालून घेतली आहे. ह्याच्याशिवाय चव चांगली लागत नाही बरं का, ह्याच्यामुळे खूप खमंग असं येतो आणि वेगळीच चव येते. आणि हे सर्व घालून थोडं आता मिक्स करून घ्यायचं. जास्तच डोंगर उभा राहिला म्हटलं पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आणि जे राहिलेले मसाले आहेत ते नंतर घालून घ्यायचं. तर थोडासा सिक्स्टी फायचा मसाला कमी पडला होता म्हणून थोडा नंतर घातला आहे मी. आपल्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखटाचा वापर करायचा. बिर्याणीसुद्धा छान चालते. ह्या त्यातले तीन प्रकार केलेत ना, तिन्ही प्रकार ना एक नंबरच झालते एकापेक्षा एक. आता ह्यामध्ये घालूया एक टोपण व्हिनेगर, आणि व्हिनेगर ऑप्शनल आहे, घातलं तर चालतं, नाही घातलं पण छान चव येते. सिक्स्टी फायच्या गाड्यावर व्हिनेगर घातलं जातं म्हणून घातलं. आणि आपण काय हो, जर आपल्याला खाज उठली असते, लय चवीच खाऊ वाटतंय म्हणून इथं घातलं आहे बटर. घरामध्ये बटर होतं मॅडम म्हणून बटर घातलं आहे, ऑप्शनल आहे हे सुद्धा, पण त्यामुळे छान चव लागते. तर ह्या ह्यावर घाले आता जी बिर्याणी केली त्यामध्ये घातलं आहे टमाटर आणि कलर येण्यासाठी मी घातला आहे हे लाल काश्मीरची पावडर. तर सिक्स्टी फायला कलर येण्यासाठी इथं वापरला आहे मी लाल काश्मीर पावडर. तुमच्याकडे कलर असेल तर त्याचा चिमडू वापर केला तर चालतो. आमच्या घरामध्ये जितकं तिखट असेल तेवढं आवडीनं खाल्लं जातं. तर हे सर्व आता मिश्रण चांगलं मिक्स करून घातलं. नंतर घातलं आहे विनेगर, बटर आणि लाल काश्मीरची पावडर आणि जे बिर्याणी केलं आहे त्यामध्ये टमाटर घातलं आहे, फक्त एवढंच ॲडिशनल केलं आहे. तर हे चिकनचं मिश्रण झालं आहे रेडी. तर अशा पद्धतीने सिक्स्टी फाय केल्यानंतर ना तुम्ही बाकीच्या सिक्स्टी फायच्या गाड्यावरचं विसरून जायलाच, पण घरामध्ये असेल ते हायजीन असतं आणि छान पण असतं. तर हे चांगलं मिक्स करून ठेवायचं फ्रीजमध्ये एक अर्ध्या तासासाठी. तर कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ करत झालो आपल्याला कसं गडबड गोंधळ असते, किती कधी व्हायचं, कधी आणले आपल्या मालकाने, कवा असे आणले असं होतं आपलं. पण कधी पण आणलं की पूर्वतयारी असली की झटपट होतं. आणि हे आहे आपलं बिर्याणीचं. तर भाकरी बिकरी करत बसली नाही मी, फक्त बिर्याणी सिक्स्टी फाय आणि चिकन बिर्याणी एक नंबर झालती. तर मी नवरे समजूतदार असले की काय आपल्याला आयुष्यात सगळं सुखच असतं असं म्हटलं जातं. तर आता जरा करूया आपण पहिल्यांदा हे रस्सा. तर रस्सा करण्यासाठी ठेवला आहे भगुनं आपलं गरम करण्यासाठी गॅसवर. गॅ चांगला तेल गरम झालं, तेल गरम झाल्यानंतरच त्यामध्ये घालायचं तमालपत्री. एक मिडियम साईजचा मोठा होतला कांदा तो का कट करून घेतला आहे आणि छान असं हे करपूस असं आता भाजून घ्यायचं. रश्श्याची तयार करत आहोत आणि आळणीसुद्धा हेच केलं आहे मी. आळणी प करूनच रस्सा तयार केला आहे. दरवेळेला काय करते, डायरेक्टच फोडणी देते चिकनला रश्श्यासाठी, तर असं न करता आळणी केलं आहे. टमाटर वगैरे घातलं नाही, लहान मुलांना टमाटर वगैरे घातलं उलटी कोमेट होऊ शकते म्हणून तर टमाटर घातलं नाही. हे चांगलं वाफवून घ्यायचं, पाणी ओतून दिलं आहे आणि आता आपण रश्श्याचा इथं मसाला करून घेऊया. आळणी काढून आता आपण रस्सा तयार करायला घ्यायचा आहे. लगेचच पॅन ठेवला आहे, तेल घालायचं त्यामध्ये आणि त्यामध्ये मसाला भाजून घ्यायचा. नॉनव्हेज करायचं म्हटलं तेल जरा जास्त लागत असतं, तेल तुम्हाला आवडत नसेल तर तेल कमी घातलं तरीसुद्धा चालतं. तर मसाल्यामध्ये बघा तीळ, जिरं, धोंड फूल आणि चक्री फूल छान असं करपूस भाजून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये ओलं खोबरं होतं, आलं, कोथिंबीर आणि सॉरी कोथिंबीर नव्हतं, लसूण हे चांगलं पेस्ट करून घेतली आहे. आणि हे आता हा मसाला तयार झाल्यानंतर भाजून घेत आहोत. ही चायनीज गाड्या असताना त्या पद्धतीने करायला गेले, पण असं काही नाही, आपलं किचन कट्टा घा घाण होतोय असं केल्यानंतर असं शायनिंग मारत बसायचं नाही. मसाला भाजल्यानंतर घातले लाल तिखट, आपण जेवढं झणझणीत आवडतं तेवढं. आणि त्या मसाला शिजण्यासाठी थोडंसं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी कोमट करून घातलं होतं. तर मसाला शिजला की तर्री आली की नाही मसाला, लगेचच हा मसाला आहे तो आपण आळणीमध्ये ओतून देणार आहोत. आणि रस्सासुद्धा एकदम घ छान झालता. माझ्या मिस्टरांना घट्ट रस्सा आवडतो म्हणून घट्ट केलता. तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी वाढवू शकता. तर हा घट्टमुट्ट रस्सा, बाहेर पावसाळा, त्यामध्ये बिर्याणी, सिक्स्टी फाय, तर आपला असं काय तर पदार्थ करायचा झाल्यानंतर जेवणाला भरपूर उशीर होत असतो, बारा वाजता, कारण की हळूहळू एक एक पदार्थ खायला चाललं होतं. पहिल्यांदा रस्सा पिऊन झाला घरातल्यांचा, नंतर सिक्स्टी फाय केलं. तर सिक्स्टी फाय म्हटलं की मेलेले सुद्धा जिद्दी होतील असं आहे सिक्स्टी फायचं काम आहे बरं का. जे नॉनव्हेज लवर आहेत त्यांनाच ते त्यांनाच माहिती आहे की सिक्स्टी फाय म्हणजे काय भानगड असते ती. तर हे आहे ते छान अशी तर्री आली आहे आपल्या चिकनच्या रश्श्याला आणि त्यावर घालायची हिरवीगार देशी कोथिंबीर. ह्याच्याशिवाय रस्सा आपला पूर्णच होऊ शकत नाही हो. तर कोथिंबीरवर तरलेली आणि त तर्री अशी आपली लाल अशी भारीच, मग बघितल्यानंतर तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल हो. कारण की आपण नॉनव्हेज लवर आहोत तर हे ह्याचं महत्त्व आपल्यालाच माहिती आहे. तर रस्सा झाला झाला आमचं मिस्टर लगेच आले वाटी घेऊन की बाई मला दे बाई टेस्ट करायला, घरभर ह्याचा वास सुटला असं म्हणत त्यांना मग आलेलं. आणि ह्या मटणासाठी माझ्या मिस्टरांनी क्लास लवकर घेतला आहे. विशेष म्हणजे एवढे हे लवर आहेत आमच्या घरातले मटण चिकनाचे. ते रस्सा तयार झाला झाल्या देवाला कसं नैवेद्य दाखवतात तसे माझ्या पतिदेवाला मी दिला आहे हा रस्सा द्यायला आणि त्यांना खूप आवडला. लगेच दुसऱ्यांदा घेतला आहे आमच्या चिल्लर फॅक्टरीचं चिकन सिक्स्टी फाय. तुम्हाला सांगतो जे भिजत घालून जे चिकन सिक्स्टी फाय करतो ना त्याची चव खूपच छान लागते बरं का, वेगळंच लागतं फ्रीजमध्ये. आणि एवढा वेळ नव्हता म्हणून मी फ्रीजरमध्ये ठेवलं होतं लवकर गार होण्यासाठी आणि लगेच गार पण झालं आणि हे छान पण झालं. पटपट तळून होईल तसं आमचं जे चिल्लर फॅक्टरी आहे ते कच्चेसुद्धा असलं तर खात होती, असं भानगड चालतीत. त्यामध्ये घातले आहे मिरची ओली, भरपूर असं कढीपत्ता आणि हे सिक्स्टी फाय म्हणजे आपल्या नॉनव्हेज लवणासाठी जन्नतच हो, भारी. ह्याच्यावर टमाटर सॉस, मेयोनीज आणि जे पास्ता पिझ्झा सॉस आहे ना ते सुद्धा ख घे त्याच्याबरोबर खाल्लं तरीसुद्धा चालतं. आणि तळायला दहा ते पंधरा मिनटात तळून होतं. आणि काय दिसते बघा देखणं असं सिक्स्टी फायचं रूप काय दिसते भारी बघा. आणि हे घेतलं आहे काढून. तर ही टोपली नावालाच होती, ही शेवटी शेवटीला केलं आहे. जसं तळलं तसं तुम्हाला तेलावरून कळालं असेल की भरपूर सिक्स्टी फाय तळलं आहे आणि सिक्स्टी फायनं बाईन पुट्टं टाकलं असेल. तसं तळलं तसं आमची चिल्लर फॅक्टरी प्लेटा घ्यायच्यात घेऊन जायचेत, प्लेटा घ्यायच्यात घेऊन जायचेत. आणि हे शेवटचं थोडंसं राहिलं होतं ते तळून घेतलं आहे. आणि हे बघा मस्त असं तळलं तसं संपायला लागलं होतं. आणि हे बघा हावरी फॅक्टरी बघा, ए दीड वर्षाच्या मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत आमच्या आवडीनं इथं म्हणजे आमच्या सासूबाई खात नाहीत तर बसल्या होत्या तिथं न्याय करण्यासाठी, वाटणी करत होत्या देणे देण्यासाठी. ते मुलं खायला लागले की आपला जरा आनंद वेगळाच असतं. ही आहे सिक्स्टी फाय. ही प्लेट सांगा कोणाची असेल तर ही प्लेट आहे माझ्या लाडक्या मिस्टरांची. आपल्या देवाला द्यायचं आहे म्हटलं आपण कसं डेकोरेशन करून मस्त करून देत असतो बघा. असं चिक सिक्स्टी फाय तळलं, त्यावर घातला क कुरकुरीत असं कढीपत्ता, कांदा आणि मिरची आणि हे आहे लिंबू मस्त असं. आणि हे असं सर्व केलं माझ्या मिस्टरांना. तर आपण तिसरं करणार आहोत ती साधी सिंपल चिकन बिर्याणी. तुम्ही ह्या पद्धतीने चिकन बिर्याणी केली ना, दम बिर्याणी विसरून जाल. अगदी आपली गावठी पद्धत आहे, आपल्या गावाकडं कसं करतात ना त्याच पद्धतीने ही चिकन बिर्याणी केली आहे मी. तर काय केलं, कुकरमध्ये केली आहे बरं का. विशेष म्हणजे दोन शिट्ट्यामध्ये ही बिर्याणीची झंझट संपली. त्यामध्ये घालायचं दोन मिडियम साईजचे कांदे, चांगले असं भाजून घ्यायचं. कांदा तळायची भानगड नाही, लेअर लावायची भा भानगड नाही, भांडी घाण व्हायची भानगड नाही. पहिला आपल्या महिलांना काय हो टेन्शन, भांड्याचंच टेन्शन. तर कुकरमध्ये छान कांदा क भाजून घ्यायचा, नंतर टमाटर घालायचं. टमाटर दोन्ही भाजून झालं की त्यामध्ये आता आपण घालणार आहोत जे आपण पहिला चिकन जे भिजत घातलं होतं, दही बी लावून लाल तिखट घालून ना, मिरची बिरची घालून काय चिकन दिसते बघा. भिजले भिजत ठेवलेलं फ्रीजमधलं सुद्धा चिकन दिष्ट लागायसारखं लाग दिसते बरं का. ते आता घालून घ्यायचं आणि एक पाच ते दहा मिनटं वापलून घ्यायचं. म्हणजे वापलून घेतलं की चिकन शिजतं पण त्यातला मसालासुद्धा बाहेर येतो, त्या कांद्यामध्ये मिक्स होतो आणि त्या बिर्याणीला सो गुन्हा चव येते. तर तर्री भात झाले बघा. असं सुद्धा सुक्कं करून खाल्लं तरी सुद्धा चालतं. तर ह्यात सुद्धा डोळा माझ्या मिस्टरांचा होता, तर मला म्हणत होतं पाणी घालून थोडंसं मला सुक्कं देतीस काय काढून. तर म्हटलं जरासं होत आहे काय बाजूला, सिक्स्टी फाय खाल्लंय ना आत्ता, तर म्हटलं असू दे जरा बिर्याणीसाठी म्हणून आता ह्यामध्ये घातलं आहे तांदूळ. हे आहे अर्धा किलो ची मी बिर्याणी केली आहे. अर्धा किलोला अर्धा किलो इथं तांदूळ वापरला आहे, सम प्रमाणामध्ये इथं वापरला आहे. तर सर्व आपण साहित्य मसाल्यामध्ये मॅग्नेट करण्यासाठी ठेवलं होतं ना, त्यामध्येच तेव्हा मसाला घातला आहे, त्यामुळे मसाला घातला नाही जास्त. कांदा, टमाटर एवढंच आणि आपलं जे चिकन जे भिजत घातलं होतं ते आणि आपलं तांदूळ अर्धा किलो. आणि नंतर कशाला विसरायचं, आपली हिरवीगार कोथिंबीर देशी ती सुद्धा घालायची ह्यामध्ये. तर सर्वच पदार्थ एक नंबर झालतं आणि म्हणूनच म्हटलं पार्टी तो बनती है यार. तर हे सर्वच असं बुकना पडला आमच्या घरात त्यांनी. विशेष मग थोडीशी बिर्याणी राहिली होती, त्याच्यावर सुद्धा भांडणं झाली आमच्या घरामध्ये की मला पाहिजे, तुला पाहिजे, असं असतं बघा. मग नॉनव्हेज केले की घरामध्ये असेच प्रॉब्लेम असतो. ह्यामध्ये सुद्धा असं मुलं आपलं दंगा करत असतात. तर ही बिर्याणीसुद्धा छान झालती. चिकट तांदळाची किती इंद्रायणी तांदळाची इंद्रायणी तांदळाची बिर्याणी करून बघा, खूप छान लागते. एकदम चिकट, त्यामधलं चिकनसुद्धा छान शिरलं जातं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ती नक्की मला कमेंट करून सांगा. प्र सगळेच पदार्थ एक नंबर झालतेत आणि विशेष म्हणजे सगळं पदार्थ संपले होते. थोडी चिक बिर्याणी राहिली होती सकाळसाठी, ती सुद्धा खतम झाली लगेच. अशा पद्धतीने बिर्याणी केल्यानंतर तुमच्या घरामध्ये भांडणं लागतील, म्हणजे असा येतो नाही भांडणं लागावं, पण छान टेस्टला होणार एवढं मात्र भानगड. तर ताट काय देखणे दिसते बघा मस्त. तिकडं सिक्स्टी फाय मध्ये आपला तर्रेबाज रस्ता, बाजूला कांदा आणि गरमागरम बिर्याणी. मग सांगा बघू, एक बाईट खाल्ल्यानंतर तुमच्या तोंडातून काय येणार? भारीच की हो.